हे आपल्याकडे कसं आहे, आठ इंचाची मूर्ती आहे अडीचशे रुपये आणि हा एक फुटाची मूर्ती आहे चारशे रुपये.
प्राइस ठेवता तुम्ही? हम्म. हा, म्हणजे साईजवर डिपेंड असते का?
हा साईजवर डिपेंड असते. आणि मार्बल पेंटिंग आहे आणि हे मंडई आहे आणि हे दगडूशेठ आहे.
हम्म हम्म.
आणि आपल्याकडे एक नवीन एक आलेला आहे धोती वगैरे सगळे ड्रेसिंग केलेली आहे ते.
हा, हे ड्रेसिंग केलेली आहे. खूपच सुंदर सुंदर अशा मूर्त्या पूर्ण फिनिशिंग झालेल्या आहेत सध्या गणपती. मित्रांनो, स्वागत आहे आपल्या परत एका व्लॉग मध्ये. मित्रांनो, मोठ्या गणपतीचा जो व्हिडिओ तर आपण बघितल्या, तर मित्रांनो सध्या आपण नांदेडमध्ये जिथं छोट्या साईजमध्ये गणपती बनतात, जसं बारा इंच पासून ते चोवीस इंच म्हणजे दीड दोन फुटाचे जे गणपती असतात ते कशा प्रकारे तयार होतात आणि कसं त्याला कलरिंग देते आणि नांदेडमध्ये कोण्या भागामध्ये बनतात आणि मार्केटमध्ये कशा प्रकारे त्याचं विक्री वगैरे होते, हे सगळं काही आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि सध्या आपण उभे आहोत नांदेडमधील भोई गल्ली म्हणजे चिराग गल्लीमध्ये आणि इथं घरोघर तुम्हाला छोटे जी मूर्ती आहे ते बनवून बनवताना आपल्याला दिसता येईल. जसं पाठीमागं तुम्ही या माझ्या मी दाखवतो तुम्हाला, या ठिकाणी पण छोट्या छोट्या ते मोठ्यात मोठ्या गणपती ते तयार होतात, म्हणजे चोवीस इंचापर्यंत दोन फुटापर्यंत गणपती तयार होतात. जसं की आता हे मधी गोडाऊन आहे, इथं काम चालूच असेल. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता की सर्व आता इथं तर पूर्णपणे गणपतीच्या मूर्त्या जे तयार झालेल्या आहेत. तर मित्रांनो या ठिकाणी तुम्ही बघू शकता की प्रत्येक मूर्तीच्या खाली आपल्याला इथं नंबरिंग दिसाली आणि ह्या नंबरिंगच्या नुसार त्याचे सायझेस आहेत आणि त्याचबरोबर त्याचे प्राइस पण लिहिलेले आहेत. जसं की याची जे नंबर आहे सव्वीस नंबर आहे आणि त्याच्यासमोर आठशे पन्नास याची प्राइस आहे आणि ही जी प्राइस आहे ती होलसेल दरामध्ये आपल्याला मिळणार आहे. आणि त्याचबरोबर त्याच्यासमोरच जसं तुम्ही बघित तिसऱ्या नंबरची जी मूर्ती आहे ती बघू शकता तुम्ही, नंबर तीन त्याच्यावर लिहिलेला आहे आणि फक्त दोनशे पन्नास रुपयामध्ये आपल्याला ती मूर्ती मिळणार आहे. म्हणजे क्वांटिटी जास्त असेल तर तुम्हाला होलसेल दरामध्ये मिळून जातील आणि खूपच वेगळ्या वेगळ्या डिझाईनमध्ये, जसं की या ठिकाणी तुम्ही बघू शकता आणि त्या बाजूला आणि त्या बाजूला जसं ते कोपऱ्यामध्ये एक मूर्ती आहे बघा, खूपच सुंदर सुंदर अशा मूर्त्या पूर्ण फिनिशिंग झालेल्या आहेत. सध्या गणपतीला बसण्यासाठी काही दिवसच बाकी आहेत, तरी त्याच्या आधीच पूर्ण माल तयार आहे, रेडी करून ठेवण्यात आलेला आहे. आणि बरंच काम जसं हे कच्च्यामध्ये आहे, इथं पूर्ण काम तयार व्हायला. आणि ह्या बाजूला गणपतीची जी मूर्ती आहे ते तयार करण्यात येते. जसं की इथं तुम्ही बघू शकता काय मूर्त्या तयार झालेल्या आहेत कच्च्या ह्याच्यामध्ये. आणि हे साचा असते, डाय असते, त्याच्यामध्ये हे पीओपीचं जे पावडर आहे ते पूर्ण मिक्स वगैरे करून ते बनवले जाते समजा.
तर मित्रांनो, माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता की काही प- प्रमाणामध्ये मूर्तीची जी फिनिशिंग आहे ती झालेलीच आहे. अं, आपल्यासोबत तिथले मूर्तिकार आहेत, तर जय श्रीराम भैया.
जय श्रीराम.
तर हे जे मूर्ती आहेत, आता गणपती काही दिवसावरतीच गणपती आपलं फेस्टिवल चालू होणार आहे, तर कुठपर्यंत आपली तयारी चालू आहे सध्या?
हम्म. हो, आपली सध्या तयारी चालू होते फेब्रुवारी पासून ते गणपती बसल्यापर्यंत चालू होते.
हम्म.
आपलं कसं आहे की हे माल आपण कच्च बनवतात, ही मेकिंग वगैरे इथंच होते, तुम्ही बघू शकता.
हम्म. हम्म. तर आता ही मूर्त्या बाहेर जसं जाता म्हणाल तुम्ही आंध्रामध्ये वगैरे, तर नांदेड लोकल मध्ये पण विक्री वगैरे करता का तुम्ही?
हम्म. हा, लोकल लोकलमध्ये आपली लागते ना, तर शॉप लागते इथे, आपले दोन शॉप लागतात इथे.
कोण्या ठिकाणी?
अं, जुन्या मोंढ्यामध्ये एक लागते आणि मातोश्री एम्पोरियम पाशी एक लागते जुन्या मोंढ्यामध्ये.
हम्म. हा हा तिथे तिथे लागते समजा.
हा, तिथे लागते.
आता हे जी मूर्ती आहेत अं, याची जे समजा प्राइस वगैरे कशी असते, कशा प्रकारे प्राइस ठेवता तुम्ही?
हम्म. हे आपल्याकडे कसं आहे, आठ इंचाची मूर्ती आहे अडीचशे रुपये आणि हा एक फुटाची मूर्ती आहे चारशे रुपये.
हम्म. हा, म्हणजे साईज वर डिपेंड असते का?
हा, साईजवर डिपेंड असते. आणि आपल्याकडे कसं आहे, इथं एक पेंटिंग, हे मार्बल पेंटिंग आहे आणि हे मंडई आहे आणि हे दगडूशेठ आहे.
बर. हम्म. हम्म. हम्म.
आणि आपल्याकडे एक नवीन एक आलेला आहे धोती वगैरे सगळे हा ड्रेसिंग केलेली आहे, ते ते इथेच भेटते, इथं नांदेडला कुठं भेटत नाही, मग फक्त आमच्याकडेच भेटणार आहे.
हा, हे ड्रेसिंग केलेली. हा हा फक्त आपल्याकडेच मिळणार समजा. तर आता हे जे तुम्ही प्राइस सांगाल या, ते होलसेल प्राइस आहे.
हम्म. हे होलसेल प्राइस आहे.
बरं, क्वांटिटी जशी घेसाल तुम्ही त्याच्यानुसार आपल्याला.
हा हा त्या या त्याच्यानुसार प्राइस आहे.
बरं, तसं मिळेल.
हो,
तर आपला कॉन्टॅक्ट नंबर एकदा सांगून टाका आमच्या दर्शकांना.
माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे nine eight double two five two nine seven zero seven.
हम्म. हम्म.
या या नंबरवर तुम्ही कॉल करून घरगुती मूर्ती बुकिंग करू शकतात आणि होलसेल पण करू शकतात.
मित्रांनो, लवकरात लवकर तुम्हाला जर बुकिंग करायची असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट या कॉन्टॅक्टवरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही बघू शकता की प्रत्येक आकारामध्ये वेगवेगळ्या प्रकारामध्ये आपल्याला इथं गणपतीच्या मूर्त्या आहेत. लहानात लहान ते म्हणजे मोठ्यात मोठ्या चोवीस इंचापर्यंत आपल्याला इथं गणपती मिळतील. आणि गणपतीची तुम्ही फिनिशिंग बघू शकता किती बारीकीचं काम इथं समोर केलं आहे गणपतीचं.
जसं की इथं वरती पण बघू शकता, त्या बाजूला बघू शकता आणि तसंच ह्या हे दोन नंबरची जी मूर्ती आहे ही पण बघू शकता की कशी पूर्ण त्याचं धोतीचं काम, पूर्ण त्याच्या शॉलचं काम वगैरे के-, केलेलं आहे. बारीकीचं काम असते, पूर्ण मोती वगैरे लावणं, हे, हे सर्व प्रकारचे जे, अ, गणपती आहेत आपल्याला इथं मिळून जातील.
आणि हे मार्बल पेंटिंग फक्त आपल्याकडे होते. ही मार्बल पेंटिंग आहे ना, फक्त आपल्याकडे होते. हे एक आहे आणि ते एक झाली ब्लॅक अँड व्हाईट.
हम्म. तर मित्रांनो, लवकरात लवकर तुमच्या घरच्यांसाठी किंवा छोटंसं काही मंडळ वगैरे असेल तर मंडळासाठी मूर्ती तुम्ही खरेदी करू शकता आणि ॲडव्हान्स बुकिंग करू शकता. आणि इथला जे पत्ता आहे ते नातुलाच्या बाजूला, चिराग गल्ली, नांदेड. बाकी.